श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दिवाळी नजीक आली आहे आणि आपण सर्वजण घरात समृद्धी आणि धनलाभ व्हावे आहे सगळ्यांना. आज मी तुम्हाला सांगणार आहे पैसा आकर्षित करणारे 31 सोपे उपाय, ज्यांना अंमलात आणल्यास लक्ष्मी तुमच्या घरात नक्की येईल. चला सुरुवात करूया मग. उपाय पहिला, दिवाळीच्या पहिल्या दिवशी घराचा मुख्य दरवाजा नीट धुवून सजवा. स्वच्छता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं पहिले पाऊल आहे. स्वच्छ दरवाजे आणि चोख घर संपत्ती टिकवतात. उपाय दुसरा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी चांदीचं नाणं किंवा लक्ष्मीचा फोटो घरात ठेवा. चांदी संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. फोटो घरात ठेवल्याने आर्थिक स्थिरता वाढते. उपाय तिसरा, मुख्य दरवाजाजवळ तोरण, आंब्याची पानं लावा. तोरण शुभता आणतो, नकारात्मक ऊर्जा बाहेर ठेवतो. त्यामुळे लक्ष्मीची कृपा कायम राहते. उपाय चौथा, दिवा कधीही विझू देऊ नका. अखंड दीप लक्ष्मीच्या सतत उपस्थितीचं प्रतीक आहे. हे धनलाभ टिकवण्यास मदत करतं. उपाय पाचवा, तुळशीच्या झाडाजवळ दररोज संध्याकाळी दिवा लावा. तुळशी सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, घरात शांती राहते, आर्थिक स्थिरता वाढते. उपाय सहावा, दक्षिण दिशेला तोंड करून दीपदान करा. दक्षिण दिशा पितृकृपा आणि धनलाभासाठी शुभ मानली जाते. दीपदान धन आणि समृद्धी आणते. उपाय सातवा, कुबेर पूजन नक्की करा. कुबेर हे धनाचे देवता आहेत. त्यांचे पूजन केल्यास संपत्ती टिकते आणि वाढते. उपाय आठवा, दिवाळीच्या दिवशी नवीन झाड लावा. नवीन झाड नवीन ऊर्जा आणि संपत्तीच्या सुरुवातीचं प्रतीक आहे. उपाय नववा, मुख्य दरवाजावर ओम श्रीं महालक्ष्मी नमः ओम श्रीम महालक्ष्म्यै नमः लिहा किंवा स्टिकर लावा. मंत्रात्मक ऊर्जा घरात स्थिर राहते आणि लक्ष्मीला आकर्षित करते. उपाय 10वा. कमळाच्या फुलावर लक्ष्मी माता बसलेल्या फोटोला पूजावे. कमळ शुद्धतेचं प्रतीक आहे. यामुळे घरात समृद्धी आणि शुभता टिकते. उपाय 11वा. गरिबांना अन्नदान करा. दान लक्ष्मीला प्रसन्न करतो, संपत्ती टिकवतो आणि वाढवतो. उपाय 12वा. बळीप्रतिपदेला झाडू खरेदी करा. नवीन झाडू घरातील अशुभ ऊर्जा दूर करते, धनलाभासाठी शुभ मानली जाते. उपाय 13वा. गूळ आणि तुपाचा दिवा लावा. गोडवा आणि तूप घरात सौभाग्य आणि समृद्धी टिकवतात. उपाय 14वा. पाण्याच्या कलशात चांदीचं नाणं ठेवा आणि लक्ष्मी मंत्र जपा. घरातील धनाची स्थिरता आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. उपाय 15वा. घरातील कोपऱ्यात थोडं हळद कुंकू आणि तांदूळ ठेवा. शुभतेचं आणि संपत्ती टिकवण्याचं प्रतीक आहे. पुढचा उपाय. कमळाच्या फुलावर लक्ष्मी माता बसलेल्या फोटोला पूजावे. कमळ शुद्धतेचं प्रतीक आहे. यामुळे घरात समृद्धी आणि शुभता टिकते. गरिबांना अन्नदान करा. लक्ष्मीला अन्नदान प्रसन्न करते, संपत्ती टिकवतो आणि वाढवतो. हा उपाय केल्यानंतर पुढचा उपाय. पाण्याच्या कलशात चांदीचं नाणं ठेवा आणि लक्ष्मी मंत्र जपा. घरातील धनाची स्थिरता आणि सकारात्मकता ऊर्जा वाढते. घरातील कोपऱ्यात थोडं हळद कुंकू आणि तांदूळ ठेवा. शुभतेचं आणि संपत्ती टिकवण्याचं प्रतीक आहे. उपाय पुढचा. घरात स्वच्छता राखा. खिडक्या, दरवाजे नेहमी उघडे ठेवा. स्वच्छ आणि हवेने भरलेले घर संपत्ती टिकवते, नकारात्मक ऊर्जा दूर करते. पुढचा उपाय. दिवाळीच्या दिवशी सर्व नळ बंद करून घरात पाणी शुद्ध ठेवा. पाणी संपत्तीचं प्रतीक आहे. शुद्ध पाणी घरात संपत्ती टिकवते. पुढचा उपाय. वाईट ऊर्जा टाळण्यासाठी घरात काळा किंवा निळा रंग टाळा. नकारात्मक रंग संपत्तीवर विपरीत परिणाम करतात, त्यामुळे शुभ रंग वापरावा.
उपाय 19वा. लक्ष्मीपूजनानंतर घरातील खिडक्यांना लाल रंगाचे फिती लावा. लाल रंग ऊर्जा आणि लक्ष्मी आकर्षित करण्याचं प्रतीक आहे. उपाय 20वा. दिवाळीत संध्याकाळी सूर्यास्तानंतर छोटा दीप प्रज्वलित करावा. सूर्यास्तानंतर दीप प्रज्वलित करणे धनलाभासाठी अत्यंत शुभ मानले जाते. घरात योग्य प्रकाश ठेवा. कोपऱ्यात दिवा लावा. प्रकाश संपत्ती टिकवतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. प्रत्येक खोलीत तुळशीचे पान ठेवा. तुळशी नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि लक्ष्मीला आकर्षित करते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोरडे फूल किंवा कमळ ठेवा. घरात स्वच्छता आणि समृद्धी टिकवण्याचं प्रतीक आहे. गृहकुंभ किंवा वास्तू पूजन करा. घरातील ऊर्जा संतुलित राहते, त्यामुळे संपत्ती टिकते. घरात कोणतेही तुटलेले किंवा जुने वस्त्र ठेवायला नको. तुटलेली वस्तू नकारात्मकता वाढवते. नवीन वस्त्र संपत्ती टिकवते. दिवाळीच्या दिवशी मिठाई वाटा. गोडवट ही लक्ष्मीची पसंती आहे. गोडवा वाटल्याने संपत्ती टिकते आणि लक्ष्मी प्रसन्न राहते. खिडक्यांवर रंगीत कापड किंवा फुलांचे सजावट ठेवा. रंगीत सजावट सकारात्मक ऊर्जा वाढवते. लक्ष्मीपूजनासाठी साफ कापडावर पूजा करा. स्वच्छ कापड शुभता आणि समृद्धी टिकवते. घरात हलक्या फुलांचा सुवास ठेवा. सुवास नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि लक्ष्मीला आकर्षित करतो. दिवाळीच्या रात्री कोणतीही वादविवाद किंवा राग न ठेवता शांतता राखा. शांत वातावरण संपत्ती टिकवते आणि लक्ष्मी प्रसन्न करते. घरात सोने किंवा चांदीच्या वस्तू व्यवस्थित ठेवा. सोने चांदीची व्यवस्थित ठेव लक्ष्मीची कृपा टिकवते. दिवाळीत नवीन आर्थिक योजना सुरू करण्यासाठी शुभ मुहूर्त पहा. शुभ मुहूर्तात सुरू केलेले काम संपत्ती टिकवते आणि वाढवते. लक्ष्मीपूजनानंतर दिवा 1-2 तास लावा आणि नंतर सुरक्षितपणे बंद करा. अखंड दिवा संपत्ती टिकवतो. सुरक्षिततेसाठी योग्य काळात बंद करा. प्रत्येक उपाय करताना मनपूर्वक श्रद्धा ठेवा. सकारात्मक ऊर्जा कायम राहते. श्रद्धा आणि विश्वास असल्यावरच उपायांचा परिणाम मिळतो. तर मित्रांनो, हे होते 31 उपाय जे प्रभावी दिवाळीत जे धन, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात. तुम्हाला हे उपाय उपयोगी वाटले तर नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. लक्ष्मी तुमच्या घरात सदैव नांदो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
सगळ्यांना शुभ दीपावली. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. मित्रांनो, दिवाळीच्या पवित्र दिवसात केलेले काही छोटे उपाय तुमच्या आयुष्यात धन, समृद्धी आणि सौख्य आकर्षित करू शकतात. हे सोपे उपाय खूप प्रभावी उपाय आहेत. माता लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर आणू शकतात. हे उपाय जाणून घ्या आणि या दिवाळीत लक्ष्मी मातेला प्रसन्न करा. पैसा आकर्षित करणारे दिवाळीचे हे 31 उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये, नातेवाईकांमध्येही असे छान छान व्हिडिओ माझे शेअर करा. ही माहिती पारंपरिक श्रद्धा, आध्यात्मिक विचारांवर आधारित आहे. याचा हेतू केवळ माहिती आणि प्रेरणा देणे आहे. कृपया यास अंधश्रद्धा समजून आचरण करू नये. मित्रांनो, दिवाळीच्या पवित्र दिवसांमध्ये तुम्ही जर हे छोटे छोटे उपाय करून लक्ष्मी मातेला प्रसन्न केलं तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर, वैभव, धनधान्य वृद्धी येणार म्हणजे येणारच. मित्रांनो, आपले असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. व्हिडिओमध्ये कमेंट करायला विसरू नका आणि लाईक पण करा. एक छोट्याशा लाईकमुळे एक प्रेरणा मिळते आणखी नवीन तुमच्यासाठी खास छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट पण करा. मित्रांनो, दिवाळीच्या या पवित्र दिवसांमध्ये केलेले हे काही काही छोटेसे उपाय तुमच्या आयुष्यात धन, समृद्धी आणि सौख्य आकर्षित करू शकतात. हे जे मी 31 सोपे पण प्रभावी उपाय जे सांगितलेले आहेत, लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर आणू शकतात. हे उपाय व्यवस्थितरित्या जाणून घ्या, श्रद्धेने करा आणि या दिवाळीत लक्ष्मी मातेला प्रसन्न करा. मित्रांनो, ही माहिती पारंपरिक श्रद्धा आणि आध्यात्मिक विचारांवर आधारित आहे. याचा हेतू केवळ माहिती आणि प्रेरणा देणे आहे. कृपया यास अंधश्रद्धा समजून आचरण करू नये. माता लक्ष्मी तुम्हा सर्वांना सदैव सुख, समृद्धी, ऐश्वर देवो हीच माता लक्ष्मीचरणी प्रार्थना. दिवाळीच्या पहिल्या दिवशीपासून तुम्हाला हे उपाय पूर्ण करायचे आहेत.